नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आज आपण बघणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही रामबाण उपाय. टीप नंबर एक, मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याने वजन कमी होते. टीप नंबर दोन, दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याने नव्याण्णव टक्के आजारांपासून सहज वाचवता येते, पण खूप जास्तही गरम पाणी पिऊ नये. टीप नंबर तीन, खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे चांगली झोप येण्यास मदत होईल. टीप नंबर पाच, आंब्याचे पान खाल्ल्यामुळे अपचन आणि मुखदुर्गंधी जाते. टीप नंबर सहा, जर नियमित टोमॅटो सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. टीप नंबर सात, तीन महिने गाजराचा रस सलग पंधरा दिवस प्या, कोणत्याही प्रकारचा कॅन्सर होत नाही. टीप नंबर आठ, पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते आणि दात पण दुखत नाही. टीप नंबर नऊ, उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. याशिवाय पाणी पिल्यानंतर लगेच वाकू नये, श्वासाच्या नळीत जाऊ शकते. टीप नंबर दहा, किडनी स्टोनची समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे, असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते. टीप नंबर अकरा, चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. टीप नंबर बारा, कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते. टीप नंबर चौदा, सुजलेल्या भागावर खाण्याचे पान चोळल्याने खाज दूर होते. टीप नंबर पंधरा, कानाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला होणारा रक्तपुरवठा विस्कळीत होतो, हात व मानदुखी दुखायला लागते. टीप नंबर सोळा, लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेला आराम मिळतो. टीप नंबर सतरा, तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. टीप नंबर अठरा, रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे खूप महत्त्वाचे आहे. दिवसातून एकदा व्यायाम किंवा कोणते काम करून आपल्या शरीराचा घाम येणे सुनिश्चित करा, ते आपल्या शरीरातील घटक काढून टाकते. ज्या स्त्रिया आंघोळीच्या पाण्यात लिंबू मिसळून आंघोळ करतात त्यांना त्वचेची कोणतीही समस्या येत नाही आणि त्यांची त्वचा मुलायम आणि चमकदार राहण्यास मदत होते.
टीप नंबर वीस, रात्री झोपण्यापूर्वी डोक्याला तेलाने मसाज केल्याने झोप चांगल्या प्रकारे लागते. टीप नंबर एकवीस, कारले, मेथी आणि मुळा यांसारख्या कडू भाज्या खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते आणि चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग यांसारख्या समस्यापासून बचाव होतो. टीप नंबर बावीस, हिवाळ्यात गरम पाण्यामुळे शरीर बराच काळ हायड्रेट राहते. या हायड्रेटेड राहण्यासाठी उन्हाळ्यात सामान्य पाणी पिऊ शकता. सुमारे दहा ते बावीस तापमानापर्यंत पाणी पिल्याने शरीर चांगले शोषून घेते आणि ते पुन्हा डिहायड्रेट करते, जेणेकरून शरीरातील अवयवांपर्यंत पुरेसा ऑक्सिजन पोहोचतो. पुरेसा ऑक्सिजन मिळाल्याने हृदय, त्वचा आणि ऑक्सिजनची कमतरता असलेल्या इतर आजारांचा धोका कमी होतो. टीप नंबर तेवीस, दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते आणि गर्भवती महिलांनी संत्र्यांचे सेवन करावे, कारण जन्माला येणाऱ्या मुलाचा रंग निखळण्यास याने मदत होते. टीप नंबर चोवीस, रोज नाश्त्यामध्ये स्वतःला आणि मुलांना दही खाण्याची सवय लावा. टीप नंबर पंचवीस, ताणतणाव हा आपला शत्रू आहे आणि त्यापासून दूर राहायचं असेल तर तणावापासून जितकं दूर राहाल तितकंच ते तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी योगासने, ध्यानाची मदत घ्या. तुमच्या आवडीचे काम करा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. टीप नंबर सव्वीस, कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्याने पोटात सूज येऊ शकते. टीप नंबर सत्तावीस, रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक कळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. टीप नंबर अठ्ठावीस, एका श्वासात पाणी कधीही पिऊ नका, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. स्वयंपाक करताना, काम करताना हातपाय जळाला असेल तर ऑलिव्ह ऑइल लावल्याने आराम मिळतो. टीप नंबर तीस, तुम्हाला जर वजन वाढवायचे असेल तर सकाळी सकाळी भिजवलेले हरभरे खाल्ल्यास फायदा होईल आणि याने स्नायू मजबूत होतात. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यास. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.